संजय राऊतांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रमोशन सध्या जोरात सुरू आहे. सोबतच दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुद्धा. महत्वाचं म्हणजे उद्धव राज या जोडगोळीला संजय राऊतच एकत्र आणू शकतील असं अनेकांचं म्हणणं असतं. पण शिवसेनेकडे कुणी वाकडं बोट जरी केलं तरी त्याला शिंगावर घेण्याची हिंमत दाखवणाऱ्या राऊतांचीच गाडी फोडण्यात आली होती आणि ते देखील राज ठाकरेंच्या खळखट्याक स्टाईलनं. नक्की हा किस्सा काय होता? राज ठाकरेंच्या कृष्णकुंज या घराच्या बाहेरच राऊतांचा जीव कसा धोक्यात आला होता? राऊतांच्या या गाडीवर हा हल्ला नेमका कुणी केला आणि राऊत या हल्ल्यातून सुखरूप कसे बचावले? सगळा किस्सा समजून घेऊ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभम काकडे आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. शिवसेनेची मुलूक मैदानी तोफ आणि उद्धव ठाकरे यांचा आरसा म्हणून राजकीय पटलावर वावरणारे Sanjay Raut, तर दुसऱ्या बाजूला बाळासाहेबांचे साथ सोडून स्वतःच्या हिमतीवर मनसेसारखा स्वतःचा हक्काचा फॉलोअर बेस पक्ष सुरू करणारे Raj Thackeray. खरं तर आपल्या बोलण्याच्या स्टाईलमुळे दोघेही ओळखले जातात. मधल्या काळात दोघांच्याही एकमेकांबद्दल छत्तीसचा आकडा निर्माण झाला होता. पण एक काळ होता जेव्हा हे दोन्ही नेते एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करायचे. होय, मी बोलतोय Raj Thackeray शिवसेनेत होते तेव्हाची गोष्ट. अगदी कळत असल्यापासूनच राज ठाकरेंचा शिवसेनेवर होल्ड आला होता. बाळासाहेबांनंतर त्यांचा ठाकरे बाणा हे तरुण पोरगं चालवणार असं बोललं जाऊ लागलं. पण शिवसेनेच्या पक्षांतर्गत Raj Thackeray या नावाच्या विरोधात बरीच आग धुमसत होती. त्यांचा विरोधक तयार झाले होते. जेव्हा एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्यात भाजप व Shivsena युतीची सत्ता आली, शिवसेनेचा मुख्यमंत्री खुर्चीवर बसला, तेव्हापासूनच Raj Thackery हे नाव राजकारणात मागे पडू लागलं आणि याच काळात uddhav thackeray या नावानं पक्षांतर्गत राजकारणावर जम बसवायला सुरुवात केली. पाहता पाहता उद्धव ठाकरेंची गाडी राज ठाकरेंना ओव्हरटेक करून इतकी पुढे गेली की दोन हजार तीन ला शिवसेनेचं जे काही अधिवेशन पार पडलं त्यात उद्धव ठाकरेंना कार्याध्यक्ष करण्याचा प्रस्ताव खुद्द राज ठाकरेंनी मांडला आणि तो मान्यही झाला. यानंतर दोन हजार पाच मध्ये उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली राज्यातील निवडणुका पार पडल्या होत्या. पण यात शिवसेनेचा पराभव झाल्यानं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर पक्षांतर्गत मधूनच बरीच टीका देखील होऊ लागली होती. त्यातीलच एक नाव होतं ते म्हणजे Raj Thackery यांचं. Raj Thackeray तेव्हा शिवसेनेच्या एकूणच कारभारावर खुश नव्हते. हे कमी होतं की काय म्हणून नारायण राणेंनी शिवसेनेत बंड घडवून आणल्यानं पक्षातून अक्षरशः खिळखिळा झाला होता. अधूनमधून Raj Thackeray नाराज असल्याच्या चर्चा पब्लिक डोमेनमध्ये देखील चघळल्या जात होत्या. पंचवीस नोव्हेंबरची गोष्ट असेल, Raj Thackeray शिवसेनेला जय महाराष्ट्र करणार अशी बातमी महाराष्ट्र टाइम्सने छापली होती. तेव्हा शिवसैनिक प्रचंड संतापले होते. अगदी महाराष्ट्र टाइम्सच्या प्रती जाळून विरोध देखील करण्यात आला होता, कारण कुणालाही राज ठाकरेंनी Shivsena सोडावी असं वाटत नव्हतं.
पण या गोष्टीला दोन दिवस उलटत नाही तोच शिवसेनेच्या आणि पर्यायानं महाराष्ट्राच्या राजकारणाला नवा टर्निंग पॉइंट मिळाला. दिवस होता रविवारचा आणि तारीख होती सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाचची. दुपारच्या वेळी कृष्णकुंज बाहेरची गर्दी अचानक वाढायला सुरुवात झाली. नेमकं घडतंय काय हे कुणाच्याच लक्षात येत नव्हतं. अचानक Raj Thackery बाहेर आले आणि त्यांनी पत्रकारांशी बोलताना आपण शिवसेनेच्या सर्वच पदांचा राजीनामा देत असल्याची घोषणा केली. थोडक्यात राज ठाकरेंनी Shivsena पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र केला होता. तेव्हा राज ठाकरे यांची समजूत काढण्यासाठी मातोश्रीवरून दोन चेहऱ्यांना पाठवण्यात आलं होतं. हे दोन बडे नेते म्हणजे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि संजय राजाराम राऊत म्हणजेच Sanjay Raut. पण राज ठाकरेंना शिवसेनेतील काही नेत्यांवर विशेष राग होता. आपल्या भाषणातून त्यांनी नाव न घेता त्या नेत्यांवर टीका देखील केली होती. त्यापैकीच एक Sanjay Raut असल्याची बरीच चर्चा झाली होती. Sanjay Raut उद्धव ठाकरेंना पाठीशी घालत असताना राज ठाकरेंच्या विरोधात गेले होते. अर्थात संजय राऊतांच्या विरोधातला Raj Thackeray प्रेमींचा राग इथेच उफाळून आला. या संतापलेल्या गर्दीच्या नजरेत पडली स्कोडाची ऑक्टोविया गाडी. ही गाडी होती Sanjay Raut यांची. राज ठाकरेंच्या शिवसेनेतील घुसमटीचा वचपा त्या दिवशी मनसे प्रेमींनी काढला आणि संजय राऊतांच्या गाडीचा त्या दिवशी खळखटाक झाला. स्कोडा गाडी फुटली, रस्त्यावर पलटून टाकली. त्या हल्ल्यातून Sanjay Raut कसेबसे वाचले खरे, पण Sanjay Raut आणि Raj Thackeray यांच्यातला राजकीय विस्तव या पुढच्या काळात देखील तसाच धुमसत राहिला. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी TOD Marathi या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.